अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसे रसरशीत, कापसाप्रमाणे लुसलुशीत आणि मऊ असे दहीवडे करण्यासाठी काय काय करायचं, कोणत्या चुका टाळायच्या ते या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर या पद्धतीनं जर का घरीच तुम्ही दहीवडे केले तर अगदी मनसोक्त त्यांचा आस्वाद घेऊ शकता. तर याकरता 1 कप उडीद डाळ घेतली आहे. नुसती उडीद डाळच नाही तर याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळसुद्धा घालायची आहे. 1 कप उडीद डाळीसाठी अगदी पाव कप मुगाची डाळ याच्यामध्ये घातली. डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. भरपूर पाणी घालून साधारणपणे 7 ते 8 तास किंवा रात्रभर हे भिजू द्यायचं आहे, म्हणजे मग डाळी अशा व्यवस्थित भिजतात. आता डाळी वाटून घेताना पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ जी आहे ती अशी निथळून घेतली आहे. साधारणपणे मिक्सरचं भांडं अर्धं भरेल इतपत डाळी घ्यायच्या. आधी या डाळी पाणी न घालताच अशा चांगल्या फिरवून घेतल्या आणि मग याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून चांगलं फिरवायचं आहे, जेणेकरून पीठ अगदी बारीक वाटलं गेलं पाहिजे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे पाणी खूप जास्तही व्हायला नको आणि पीठ पातळ झालं नाही पाहिजे, तसेच पीठ खूप घट्टही झालं नाही पाहिजे, इतपत पाणी वापरायचं. हे बघा, हे जे पीठ आहे ते वाटल्यानंतर असं अगदी रिबनप्रमाणे पडलं पाहिजे. हे पीठ जे आहे ते काहीसं फेसाळतं, एखाद्या क्रीमप्रमाणे सॉफ्ट हलकं झालं पाहिजे. पीठ अशा प्रकारे वाटून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पीठ जर का घट्ट असेल तर वडे हलके होणार नाहीत आणि मग दह्यात घातले तरी ते सॉफ्ट होणार नाहीत. हे बघा, पीठ खूप घट्टही नाही आहे आणि अगदी पातळही नाही आहे. आता या पिठामध्ये हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे घातले. त्यानंतर थोडंसं किसलेलं आलं याच्यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर पुढची स्टेप म्हणजे 5 मिनिटे हे चांगलं फेटून घ्या, जेणेकरून पीठ जे ते हलकं झालं पाहिजे. अशा प्रकारे फेटून घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्यामुळं पिठामध्ये हवा पकडते आणि जेव्हा आपण ते वडे तळतो तेव्हा वडे छान फुगतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची गरज पडत नाही. हे असं 5-7 मिनिटं चांगलं फेटून घेतलं. पीठ व्यवस्थित झालं आहे का ते चेक करण्यासाठी एखाद्या वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पीठ सोडून बघा. हे जे पीठ आहे ते असं पाण्यावर तरंगलं पाहिजे, इतपत हलकं हवं. वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं तापवून घ्यायचं. वडे तेलामध्ये सोडताना वरचं वरचं असं फेटलेलं पीठ घ्यायचं आणि असे अलगदपणे वडे तेलामध्ये सोडायचे. हे बघा, पीठ असं अगदी हलकं क्रीमप्रमाणे सॉफ्ट झालं पाहिजे. वडे तळताना ते तुम्हाला जाणवतं की पीठ अगदी सॉफ्ट झालंय म्हणून. वडे तळून घेताना गॅस मध्यम आचेवर ठेवून तळून घ्या. हे बघा, वडे छान असे फुलून तेलाच्या वर येतात, त्यांना असं टोक येतं. आता हे वडे थोडेसे सेट झाले की ते दुसऱ्या बाजूनं पलटले. मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर तळून घ्या, म्हणजे मग तेलही ओढलं जात नाही आणि वडे अगदी कडकही होत नाहीत.
वडे छान फुगले तर आहेतच, पण आतूनही असे छान पोकळ झाले आहेत. आता हे वडे भिजवण्यासाठी चांगलं गरम असं पाणी घ्यायचं. गरम पाण्यामध्ये थोडंसं हिंग घातलं. आता याच्यामध्ये हे तळलेले वडे सोडले. थोडंसं मीठसुद्धा पाण्यामध्ये घालायचं आहे. ताकामध्ये सुद्धा हे जे वडे आहेत ते भिजवतात, पण ताकामध्ये काय प्रॉब्लेम होतो की थोडा जास्त वेळ जर का वडे राहिले किंवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी खायचे असतील तर ताकामध्ये भिजवलेल्या वड्यांचा जो आहे तो वास येतो, खराब होण्याची शक्यता असते. पण पाण्यामध्ये भिजवलेले वडे मात्र अगदी 2 दिवससुद्धा फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात. आणि असं वाटू शकतं की पाण्यामध्ये भिजवलेले वडे काहीसे पाणचट पचपचीत लागतात, पण तसं होत नाही. पाण्यामध्ये भिजवूनसुद्धा दहीवडे जे आहेत ते छानच होतात. हे वडे असेच पाण्यामध्ये भिजू द्यायचे. गरम पाणी असणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं वडे जे आहेत ते चांगले भिजतात आणि आतमध्ये पाणी ओढून घेतात, मऊ होतात. आता पुन्हा दुसरा घाणा तळून घेताना असं वरचं वरचं पीठ घ्यायचं आणि त्याचे असे वडे सोडले. हे बघा, पिठामध्ये पाण्याचं योग्य प्रमाण वापरून पीठ चांगलं वाटून घेतल्यामुळं आणि त्यानंतर चांगलं फेटून घेतलं तर वडे जे आहेत ते असे खूप छान फुगतात. वडे छान असे सोनेरी रंगावर तळून काढले. या बाउलमध्ये मावणार नाही, त्याच्यामुळे वडे जे आहेत ते मोठ्या दुसऱ्या भांड्यात काढले आहेत. दुसरा घाणासुद्धा पाण्यात सोडला. वडे असे पाण्यात छान बुडवायचे. आता शेवटचा तळलेला घाणा पाण्यामध्ये घातला आहे. तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये घातल्यावर जवळजवळ वडे जे आहेत ते दुप्पट फुगले आहेत आणि कुठेही वडे सुटले नाही आहेत किंवा पचपचीत सुद्धा झाले नाही आहेत. आता बाकीची तयारी होईपर्यंत म्हणजे दही फेटेपर्यंत, चटणी होईपर्यंत हे जे वडे आहेत ते असेच 15-20 मिनिटं पाण्यामध्ये भिजू द्यायचे. आता दहीवड्यांवर घालण्यासाठी जी चटणी करणार आहे, हिरवी चटणी करणार आहे, त्याकरता साधारणपणे ही अशी मूठभर पुदिन्याची पानं घेतली. त्याहून जास्त कोथिंबीर, साधारणपणे दुप्पट कोथिंबीर याच्यामध्ये घालायची. आवडीनुसार हिरवी मिरची घातली. त्यानंतर थोडंसं किसलेलं आलं आणि 2 ते 3 पाकळ्या लसूण घालायचा. चवीनुसार मीठ घातलं, लिंबू पिळून घेतला आणि हे असं एकदा फिरवून घ्या. नंतर लागेल तसं पाणी घालून याची जी आहे ती चटणी करून घेतली. खूप पातळ चटणी करायची नाही, त्यामुळं पाणी जे आहे ते कमी वापरा. आता दहीवड्यांवर घालण्यासाठी 2 कप दही घेतलं आहे. दही जे आहे ते आंबट नसावं, ताजं दही वापरायचं आहे. दही चांगलं फेटून घ्या. जर का दही तुम्हाला आंबट आहे असं वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं दूध घालू शकता, म्हणजे मग त्याचा आंबटपणा जो आहे तो कमी होतो. दही असं चांगलं एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं. आता याच्यामध्ये आवडीनुसार 1 चमचा 2 चमचे साखर घातली. साखर दह्यासोबत चांगली मिक्स करून घ्यायची. थोडंसं काळं मीठ किंवा सैंधव मीठ याच्यामध्ये घालायचं आणि हे चांगलं असं फेटून एकजीव करून घेतलं.
पाण्यामध्ये वडे भिजून ते छान असे दुप्पट फुगले आहेत. आता हे वडे पिळून घ्यायचे. अलगदपणे पिळून घ्या, अगदी एखाद्या स्पंजप्रमाणे हे व्यवस्थित पिळलं जातं. वडा फोडून दाखवते. हे बघा, असा मस्त स्पॉन्जी वडा झाला आहे. वडे पिळून बाजूला काढले. हे जे पिळलेले वडे आहेत ते तुम्ही फ्रीजमध्ये तसेच ठेवू शकता, अगदी 2 ते 3 दिवस व्यवस्थित राहतात आणि नंतर लागेल तसे दहीवडे याच्यापासून तुम्ही करू शकता. वडे एखाद्या बाउलमध्ये किंवा खोलगट अशा प्लेटमध्ये काढले. आता याच्यावर छान असं फेटलेलं भरपूरसं दही घालायचं. वडे छान असे भिजतील इतपत दही याच्यामध्ये घातलं. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट याच्यावर भुरभुरायचं. आंबट गोड अशी चिंच, गूळ, खजूर यांची चटणी वरून घातली. ही चटणी तयार मिळते ती वापरू शकता किंवा घरीही बनवू शकता. त्यानंतर तयार केलेली हिरवी चटणी याच्यावर घातली. या दोन्ही चटण्या घातल्या की छान चटपटीत एखाद्या चाटप्रमाणे चव या दहीवड्यांना येते. त्यानंतर याच्यावर जिरेपूड भुरभुरली. तयार जिरेपूड वापरू शकता किंवा जिरे जे ते असे हलके भाजून मिक्सरवर त्याची पूड करून घातली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपले दहीवडे जे आहेत ते तयार झाले आहेत की नाही अगदी हॉटेलप्रमाणे सॉफ्ट आणि स्पॉन्जी. तुम्हाला काय वाटतं ते मला जरूर कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.